अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. जागा वाटपात महिलांना डावललं जात आहे, दीपाली सय्यद यांचं वक्तव्य. हातकणंगले तालुक्यातील राजेंद्र नेर्लीकर यांनी केली हजारो लोकांची फसवणूक. राजेंद्र नेर्लीकर यांची ईडी चौकशी करण्याची सय्यद यांची मागणी. हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्याकडे तक्रार देणार. जागा वाटपात महिलांना डावललं जातं हे खरं आहे, मात्र अबकी बार 400 पारचं टार्गेट पूर्ण करायचं आहे. मी विधानसभा लढणार आहे. माझी विधानसभा लढवण्याची तयारी आहे. लवकरच मतदारसंघ कोणता असेल ते कळेल.
राजकीय व्यक्तीवर नाही तर अशाही व्यक्तीवर लागली गेली पाहिजे. इथून आम्ही एसपीकडे जाणार आहोत, एसपीकडे डिटेल देणार आहोत आणि ह्याच्या पुढची कारवाई ही खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. राजूला ही शिक्षा झाली पाहिजे. तुमचे प्रश्न महत्वाचे. पूर्ण ड्रामेबाज फॅमिली, बायको मिळालेली आहे, मुलगा मिळालेला आहे, भाऊ मिळालेला आहे. त्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये त्याला बोलून घेतलं दोघांना मी. आम्हाला काय करा तुम्हाला जे करायचं ते, काहीच होणार नाही. एक म्हणतं तो जेव्हा स्विच ऑन करतो फोन तेव्हा आमच्याशी बोलतो, नंतर म्हणतो नाही नाही 2-3 महिन्यापासून ते बाहेरच आहेत, कामाला गेलेत कुठेतरी. अरे काय एका स्टेटमेंटवर फिक्स राहा. जर तुम्ही येताय जाता, मी तर म्हणते सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये फुटेज बघायला पाहिजे, तो किती वेळा पोलीस स्टेशनमध्ये आला आणि किती वेळा गेलाय. असं कसं फुफाट फिरू शकतो जो माणूस इतक्या जणांना फसवतोय, कसा फिरू शकतो?
पोलीस संरक्षण का राजकीय संरक्षण?
तेच बघायचंय ना, म्हणून तुमची मदत
मुख्यमंत्री आपल्या
की हे सगळे जबाबदार आहेत, यांनी केलेलं आहे, पण आता ह्यांची जी फसवणूक झाली आहे तो ती व्यक्तीच गायब आहे ना, ज्यांनी हे केलेलं आहे, ज्याचं ट्रान्झॅक्शन आहे, ह्यांनी दिलेले पैसे आहेत, त्यांच्याकडनं आलेले पैसे नाहीच आहेत ना. जे काही ट्रान्झॅक्शन आहे समोर असलं पाहिजे होतं, ते करत नाही, तो पळतो. त्याचे फोटोज आहेत, पैसे घेताना फोटोज आहेत, त्याचे ट्रान्झॅक्शन आहे, त्याची सही केलेली काही आहेत ते पण आहेत, सगळं आहे. त्याचा परिवार इन्व्हॉल्व आहे, त्याचंही आमच्याकडे प्रूफ आहे, सगळं आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.